नमस्कार. अकोल्यात अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. गारपिटीने खरिपाचं नुकसान झालं आहे. अतिवृष्टीने नागरिकांच्या घरात पाणी जाऊन नुकसान झाले आहे. अशा अनेक समस्या निर्माण झाल्यावरही अकोल्याचे पालकमंत्री गेल्या सहा महिन्यापासून अकोल्यात फिरकले देखील नाहीत. डी पी डी सी मीटिंगला ते ऑनलाईन हजर होतात. याचा निषेध करत आज शिवसेना उबाठा गटाचे राजेश मिश्रा यांनी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयात होत असलेल्या डी पी डी सी मीटिंगमध्ये नागरिकांना घेऊन ठिय्या आंदोलन केले. यावेळी पालकमंत्री गेले कुठे अशा घोषणा देण्यात आल्या. राजेश मिश्रा, शिवसेना उबाठा.
आंदोलनचा आमचा मुख्य रूप स्वरूप असा आहे की प्रभाग क्रमांक अठरा, प्रभाग क्रमांक सतरा आणि आठ या मधातनं कॅनल आहे आणि ते कॅनल पूर्ण भर त्याच्या पूर्ण भरलेलं आहे. त्याच्यामुळे काय झालं की पाऊस आला की लोकांच्या घरात पाणी जाते. हे गोरगरीब लोक बसलेले आहेत, त्यांच्या घरात पाणी गेलेलं आहे, त्याचा काही पंचनामा झाला नाही, आता त्यांना कोणती भरपाई झाली नाही आतापर्यंत. आणि त्यासाठी मी आमचं इथे आंदोलन आहे. विशेष म्हणजे जे पालकमंत्री महोदय आहेत, कारण की सत्तेमध्ये जे आहेत आमचे आमदार अकोला जिल्ह्याचे पालक आपले अमोल भाऊ मिटकरी, त्यांनी पण दोन दिवस अगोदर त्यांनी आक्षेप घेतलेला आहे की या महाराष्ट्र राज्यामध्ये जे मिनिस्टर आहेत, चार लोक जे कॅबिनेट मिनिस्टर आहेत ते निष्क्रिय आहेत. याचा असा अर्थ आहे की आमचे जे पालकमंत्री आहेत विखे साहेब हे निष्क्रिय आहेत, कारण की ते सत्तेमध्ये जे आहेत ते त्यांच्यावर आक्षेप घेऊन आले आणि सहा महिने झाले ते इथे हजर नाही. जिल्ह्यामध्ये काय चालू आहे, अकोला जिल्हा पूर्ण वाऱ्यावर आहे, इथे काय चालू आहे. विशेष म्हणजे शहरामध्ये रस्त्यावर रस्ता चालू आहे तरी कॅन्युअलचा रस्ता होत नाही, कॅन्युअल कॅन्युअल होत नाही, नाला होत नाही. यासाठी आम्ही आमचा इथे आंदोलन आहे. आमची पालकमंत्री यांना विनंती आहे की सध्या कोरोना काळ नाही आहे, तुम्ही ऑनलाईन मीटिंग घेऊ नका, इथे या, इथे पहा. सध्या कोरोना काळ काही नाही आहे, तुम्हाला काही त्रास नाही आहे. आम्हाला माहित आहे तुमचा पोरगा पडलेला आहे, तुम्हाला ते दुःख आहे, त्या त्यामध्ये काही दुमत नाही आहे. त्या दुःखातून आता तुम्ही सावर सावरा, बाहेर निघा आणि या जिल्ह्यामध्ये या जिल्हा वाऱ्यावर सोडू नका, नाहीतर तुम्हाला होत होत नसणार तर तुम्ही हे राजीनामा पालकमंत्री पदाचा राजीनामा द्यावा.